साठी अकरा पळाल्या अकरा पळाल्या पंचांच्या निर्णयानुसार त्यापैकी दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या दोन गाड्या बाद झाल्या त्या दोन गाड्यामध्ये तास क्रमांक एक मधून पहिली गाडी निसर्ग गार्डन कात्रज आणि तास क्रमांक सहा मधून पहिली गाडी शेवागिरी प्रसन्न कैवल्य शंकर घाडगे पोशेगाव या दोन गाड्याला या ठिकाणी बोललेल्या आहेत त्यांना दहावा आणि अकरावा क्रमांक या ठिकाणी घोषित केलेला आहे गाडी मालकांची लक्षात घ्या निसर्ग गार्डन कात्रजकरांच्या नावावर श्रावणी दत्ता शिंदे आणि त्याच्यासोबत पळाला विजय मधने फलटण आणि माळशिरसकरांचा सरदार ही एक नंबर तासावनं गाडी पळाली आणि सहा नंबर तासावनं पळाली सेवागिरी महाराज प्रसन्न कैवल्य घाडगे पुसेगाव पुसेगावकरांचा झगा आणि रमेश अप्पा भागडे सोनाई गार्डन यांचा पालखीचा मान असलेला सागर सागर आणि जगा ही गाडी दहा आणि अकरा या नंबर साठी पात्र झाली हिंद केसरी आणि या मैदानाचा फायनलचा नऊ नंबरचा मानकरी नऊ नंबरचा मानकरीचा क्रमांक दोन मधून पळली गाडी आई तुझा भाऊन प्रसन्न चरेगाव या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली सोनाली एंटरप्राइजेस सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्या बरोबर पळाला आयशा यंदी शेख पाटील नेवडीकरांची रायफल स्वामी आणि रायफल आजच्या मैदानातील नव्या क्रमांकाचे मानकरीचा आठव्या क्रमांकाचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी अर्थात क्रमांक तीन मधून पळाली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव या गाडीचा आठव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली मोर्या प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला धीरज शेठ पांडवलकर सासवडकरांचा बादल हारने आणि बादल आजच्या हिंद केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी हिंद केसरी मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक अकरा मधून पळाली गाडी सचिन शेठ चव्हाण वाय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदरवारी पळावी उजवीला पळाला पलवान सचिन शेठ चव्हाण वायकरांची रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्या बरोबर डावीला पळाला सिद्धिविनायक एक ग्रुप जगदीश बापू शिंदे यांचा बावीस अकरा पिस्टल रायफल आणि पिस्टन आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी बैव देवा देव्या मैदानाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून बैलगाडी अम्रपाली बाळासाहेब शिंदे पुशेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदरवारी पळाली अम्रपाली बाळासाहेब शिंदे पुशेगावकरांचा शंभू आणि त्याच्या बरोबर पळाला दीपक शेठ निगडे नेरकरांचा फाकड्या शंभू आणि फाकड्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी हिंद केसरी पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी सुमी तत्त्रय जाधव पोसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला अशी गाडी पळाली सुमी दत्तात्रय जाधव पुसेगाव आणि बापू शेठ जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्या बरोबर महाकाल ग्रुप मुळशीकरांचा सेकंद किंग मथुर मथुर आणि पक्षा आजच्या हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी भव्य आणि देव या हिंद केसरी मैदान या हिंद केसरी मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक पाच मधून पळाली गाडी प्रसन्न तनिष्का सागर राजे गाडगे मुरो या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागर राजगे सागर राजे गाडगे मुरुम आणि अंका शिंगे मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्याबरोबर बरोबर पळाला मोरदरी काळूबाई प्रसन्न रोहन बापू चोरगे मोरदरीकरांचा हरण्या सुंदर अशी गाडी कबाली आणि हरण्याची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी तीन गाड्यामध्ये लढत झाले मा अच्चा मादा अच्चा। अच्चा मादा या ठिकाणी हिंद केसरी साठी तीन गाड्यामध्ये मध्ये लढत तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आजच्या मैदानाचा आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी त्रास क्रमांक चार मधून पडाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे द्वीपक्षेप साखरे म या गाडीचा आजच्या मैदा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली आदत पळाला आणि या महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे आणि साखरे उद्योग समूह मुरुणकरांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्या बरोबर पळाला मोहिल शेठ तुम्हा सुसगाव सचिन शेठ घरद वर अर्णव साळुंके सुजगावकरांचा बकासूर बकासूर आणि सुंदर आजच्या या हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी आणि महाराष्ट्रानं पाहिलं महाराष्ट्राने पाहिला पुशेगावचा हिंद केसरीचा फायनल आणि फायनल मध्ये खऱ्या अर्थानं दोन गाड्यामध्ये मध्ये आणि तटीची लढत चालली पंचानी पुन्हा पुन्हा शूटिंग बघितलं आणि या ठिकाणी निकाल घोषित करतोय आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दहा मधून पहायला गाडी सेवागिरी प्रसंग विजय मेडिकल पोशेगाव या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर स्वीकारी पळाली सेवागिरी बसून विजय मेडिकल जाधव पुसेगाव आणि मामाल पुसेगाव शिवथरकरांचा नंद्या आणि त्याच्या बरोबर उरणपुरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूड यांचा सुंदर नंद्यानी सुंदर दोन हजार चोवीस हिंद केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मान्यभाने दिले हिंद केसरी मैदानाचा खऱ्या अर्थाचा वानकरी केसरीचा चा मानकरी तास क्रमांक नऊ मध्ये पळाली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारिका कल्याण या गाडीचा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी कोसेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत फुलेरे द्वारलीकरांचा महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्या बरोबर पळाला बाबुशेठ माने घरणी आणि एमजे ज्वेलर्स यांचा राजा आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांच यात्रा कमिटी पोशेगाव सेवागिरी देवस्थान